फडणवीसांकडून शिंदेंना इग्नोर केलं जातंय, कारण रसद अजित पवार पुरवतात आणि पडद्यामागून आणखी एक सूत्रधार आहे. आजच्या घडीला एकनाथ शिंदे नाराज असणं म्हणजे फक्त वरवरची बातमी नाहीये बरं का. एकनाथ शिंदे जेव्हापासून तेवीस नोव्हेंबरपासून निवडणुकीचा निकाल लागलाय अगदी त्या दिवसापासूनच नाराज आहे. एकनाथ शिंदेच्या याच नाराजीपायी देवेंद्र फडणवीस किंवा महायुती सरकारला सरकार स्थापन करण्यासाठी तब्बल बारा दिवस लागले आणि आताही एकनाथ शिंदे पुन्हा नाराज आहेत. याच नाराजीचे भविष्यात काय काय परिणाम घडू शकतात आणि ठाकरेंसाठी किती स्कोप तयार होतोय ते समजून घेऊया. नेमकं घडलंय का? देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत सोशल वॉरसाठी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अजित पवार आणि इतर मंत्री उपस्थित होते, पण एकनाथ शिंदे यांच्या गटामधून फक्त गुलाबराव पाटील त्या ठिकाणी मुख्य नेते म्हणून दिसले. मात्र एकनाथ शिंदेची गैरहजेरी ही कायमची होती. एकनाथ शिंदेच्या कार्यालयाकडून कळवण्यात आलं की वैयक्तिक कारणामुळे एकनाथ शिंदे उपस्थित राहू शकले नाही. पण ही जर पहिलीच वेळ असती तर एकनाथ शिंदेच्या कार्यालयाने दिलेलं कारण मान्यही करता आलं असतं. पण गेल्या दोन महिन्यांपासून जेव्हापासून देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली अगदी त्या दिवसापासूनच एकनाथ शिंदे नाराज आहे. जो देवेंद्र फडणवीसांनी निर्णय घेतला होता तोच निर्णय एकनाथ शिंदे घेण्याच्या तयारीत होते की आपल्याला उपमुख्यमंत्रीपद नकोय, आपण सरकारमधूनच बाहेर राहतो किंवा मला हवंय ते खातं द्या. गुलाबराव पाटील यांनी त्याबाबत गौप्यस्फोटही केला. एकनाथ शिंदे सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद घ्यायला तयार नव्हते, मात्र सरकारमध्ये राहूनच कामं होऊ शकतात असं सगळ्या आमदारांनी समजावून त्यांना सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद घेण्यासाठी आम्ही आमदारांनी आग्रह धरला असा गुलाबराव पाटील यांनी गौप्यस्फोट केला होता. मात्र एवढ्या ठिणग्या उडाल्यात त्या कधीपासून आणि का? सगळ्यात महत्त्वाचं आणि ऑब्झर्वेशन करण्यासारखं कारण समजलंच असेल. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची भाषा बदलली आहे. एकनाथ शिंदेंना मिंधे मिंधे पन्नास खोके म्हणणारे आता त्यांच्या नावाचा उच्चार एकनाथ शिंदे नावाने करतात. शिवाय देवेंद्र फडणवीसांबाबत संजय राऊत स्तुतीसुमने उधळतायत. तिकडे संजय शिरसाट यांनी म्हटलंय की ठाकरेंनी आणि एकनाथ शिंदेंनी जर एकमेकांसमोर हात करायचा ठरवला किंवा एकमेकांकडे हात दिलास तर मध्यस्थी करण्याची भूमिका सगळ्यात अगोदर आम्ही घेऊ. हे सगळे बदललेले सूर सांगतायत की एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीसांकडून इग्नोर केलं जातंय आणि खतपाणी पुरवण्यासाठी अजित पवार आहेतच की. नाहीतर विचार करा, गेल्या दोन महिन्यांपासून एकनाथ शिंदे तुम्हाला बातम्यांमध्ये दिसलेत का?
एकनाथ शिंदेंचे दौरे तुम्हाला कितीसे ऐकायला मिळालेत? एकनाथ शिंदेंनी सध्याच्या राजकीय परिस्थितीवर किती भाष्य केलंय? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्रीपदाचा ट्विस्ट तर तुम्हाला माहितीच असेल. रायगडमध्ये भरत गोगावलेंना पालकमंत्री करा हे एकनाथ शिंदेंनीच सांगितलं होतं. एकनाथ शिंदेंनी आणि त्यासोबतच भरत गोगावले, त्यांचे सगळे आमदार या सगळ्यांनी बंडाचा पुकार ज्या पद्धतीने उभा केला तो सांगत होता की एकनाथ शिंदेंना याचे महायुतीत काय परिणाम होतील याची काही फिकीरच नव्हती. मात्र भरत गोगावलेंना पालकमंत्रीपद दिलंच पाहिजे अशा मताचे एकनाथ शिंदे सुद्धा होते. अगदी त्याच मताचे दादा भुसेंबाबत सुद्धा ते होते. दादा भुसे हे एकनाथ शिंदेंचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. मात्र नाशिकचं पालकमंत्रीपद दादा भुसेंना न देण्यात आल्यामुळे शिंदेंनी उघड उघड नाराजी बोलून दाखवली होती आणि त्यामुळे इतिहासात जे घडलं नाही ते घडलं, म्हणजे पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली. हे सगळं एकनाथ शिंदे करत असताना पुन्हा यामागे खरे खिलाडी ठाकरेच आहेत असं का म्हटलं जातं? विधान परिषदेचं अधिवेशन सुरू होतं. अचानक उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस चांगलं काम करतायत, शिवाय ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना शुभेच्छा देणं ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. पण हीच संस्कृती ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले होते त्यावेळी मात्र उद्धव ठाकरेंना या संस्कृतीचं पालन करावं असं वाटलं नव्हतं. त्याचाच अर्थ सांगत होता की आता ठाकरे फडणवीसांसोबत जुळवून घेतील आणि शिंदेंना चेकमेट करतील. पुढे जाऊन त्याचाच प्रत्यय आला देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या एका मुलाखतीत. देवेंद्र फडणवीसांच्या एका मुलाखतीत त्यांना प्रश्न करण्यात आला की आता उद्धव ठाकरेंबाबत तुमचं मत काय? तर त्यांनी म्हटलं होतं, उद्धव ठाकरे आता आमचे शत्रू नाहीयेत. तेव्हापासूनच आणखीनच देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे दोघांमध्ये जुळतंय अशा चर्चा झाल्या. गडचिरोलीमध्ये केलेल्या कामगिरीमुळे सामनामधून देवेंद्र फडणवीसांबाबत स्तुतीसुमने उधळण्यात आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे लक्षात घ्या. पुणे या जिल्ह्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणावरती पक्षांतर होतंय. ठाकरेंचे अनेक पदाधिकारी, नगरसेवक हे ठाकरेंना सोडतायत, पण त्यासाठी ते चॉईस म्हणून एकनाथ शिंदेंची शिवसेना निवडत नाहीयेत, तर ते भाजपामध्ये प्रवेश करतायत. याचा अर्थ सांगतोय की जरी टीम एकनाथ शिंदेंची असली तरी त्या टीम मधील खेळाडू हे देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीतील आहे. अगदी असंच दोन हजार बावीसला म्हणजे बावीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि या बंडामागे सुरुवातीला फक्त चौदा जण गेली होती, मात्र नंतर थेट चाळीस जण कशी झाली तर त्यामागे सुद्धा देवेंद्र फडणवीसच होते. बच्चू कडूंनी स्वतः गौप्यस्फोट केलता. मला काय एकनाथ शिंदेंनी पक्षात सामील व्हा म्हणून शब्द दिला नव्हता, तर मला देवेंद्र फडणवीसांचा फोन आलता.
त्यानंतर गुलाबराव पाटील असतील, उदय सामंत असतील किंवा अन्य नेते असतील, संतोष बांगर असतील, असे आमदारांना स्वतः देवेंद्र फडणवीसांचे फोन गेले होते. देवेंद्र फडणवीसांकडून शाश्वती मिळाली होती अशी ही चर्चा त्यावेळी झाली आणि त्यामुळे फक्त नावालाच हे आमदार एकनाथ शिंदेसोबत होते. यांच्यातली बरीचशी तुकडी ही देवेंद्र फडणवीसांची होती. आत्ताच घ्या, आत्ता झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत संगमनेरचे आमदार अमोल खताळ हे एकनाथ शिंदेचे की भाजपचे हे स्वतः शिंदे हे सांगू शकत नाही, कारण ही जागा भाजपला सुटली नाही म्हणून अमोल खताळ यांनी शिंदे गटातूनच निवडणूक लढवली आणि जिंकले. पण सगळ्यांना माहिती आहे अमोल खताळांना निवडून आणण्यामागे विखे आहेत, विखे भाजपात आहेत. उद्या जर यांच्यात काही जरी झालं तरी अमोल खताळांना विखेंनी एक शब्द टाकला की तुमची आता सवारी इकडे फिरवा, तर त्यांना ती फिरवावी लागणार आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन एकनाथ शिंदेंना मोठी भरपाई ही मुख्यमंत्री केल्याची चुकवावी लागते आणि अशातच उद्धव ठाकरेंकडे असलेले नऊ खासदार हे भाजपला केंद्रामध्ये हवेत आणि अशातच या सगळ्या म्हणजे ठाकरे आणि फडणवीसांची एकमेकांसोबतची जवळीकता सांगते की आता फडणवीस शिंदेंना इग्नोर करून उद्धव ठाकरेंना काही प्रमाणावरती वेटेज देतात. आदित्य ठाकरे सुद्धा वारंवार देवेंद्र फडणवीसांना भेटतायत. पण या सगळ्या गोष्टी सांगतायत की भविष्यामध्ये एकनाथ शिंदेसोबत जर दगाफटका झालाच तर दोन्ही शिवसेना फुटलेल्या एकत्र येऊ शकतात किंवा मग एकटे शिंदे बाजूला होऊन उद्धव ठाकरे पुन्हा सत्तेमध्ये दिसू शकतात. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.